नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आपण घेऊन आलेलो आहोत. सर्व लाडक्या बहिणी, ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याचा GR आलेला आहे. सर्व लाडक्या बहिणी, लाईव्ह GR आपण मोठ्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, सांगितलेला आहे. किती निधी तुमच्यासाठी सरकारने महिला व बालविकास विभागाकडे पाठविलेला आहे ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासाठी. तर आता सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा लाभ हा तुमच्या बँक खात्यात DBT होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, खाली मोठ्या व्हिडिओची लिंक मी दिलेली आहे, लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा. त्यामध्ये सर्व सविस्तर माहिती, सर्व सविस्तर अपडेट बातमी सांगितलेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, मोठा व्हिडिओ तुम्ही सर्व बहिणी बघत जा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती सविस्तररित्या कळेल आणि बाकी पण नवीन गोष्टी माहीत होतात.